कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
एवढं सगळं बोलला आशू?
हो अगं, तो तुझ्याबद्दल, तो तुझ्या प्रेमात कसा पडला इतकं छान सांगत होता. आणि आता माझी खात्री पटली की त्याच्या मनात ना तुझ्याबद्दल अजूनही प्रेम आहे.
भाई, मला ना माहित होतं हे.
हो, पण एक प्रॉब्लेम आहे.
काय?
आशू नाराज आहे तुझ्यावर. आपल्याला काहीतरी करायला पाहिजे.
होईल ग, सगळं होईल.
हे असं म्हणून फायदा नाही. इथे माझी आई आणि आशूच्या घरचे लग्नाची तारीख काढायच्या मागे लागलेत आणि आपल्याला काही करून आशूचं मन वळवायला पाहिजे.
माझ्याकडे ना एक भारी आयडिया आहे.
ऍक्च्युली माझ्याकडे पण एक आयडिया आहे.
काय?
नको, माझी नको, आपण तुझी आयडिया ऐकूया. तुझी आयडिया ना लवकर वर्कआउट होते. सांग.
अरे हे फक्त 10,000, अजून 500 कुठे?
ए स्टेपनी जरा आरामात ना. ए अप्पर याला सांगितलं नाही का ऑनलाईन पेमेंट चेक करायला?
मला तुमच्या हिशोबात घेऊ नका.
अरे भावांनो, इथे 300 लिहिलंय, तुम्हाला गणित येत नाही का? 300.
अरे 300 कसे होतील? मला मी मोजले रात्री 10, 10:30.
तू नको बोलू भाई.
500 कमी.
मी हिशेब करतो, मी
शिवा, तू आता एवढा लेट
काय? म्हणजे मी नको थांबू का, जाऊ का?
ए शिवा, तू थांब ना.
तुमच्या तर
शिवा, काय मॅटर झालंय का?
हा नाही, मॅटर असं काही नाही, मला बोलायचं जरा तुमच्याशी.
हा बोल ना, काय झालं?
तुम्हाला पाहिजे ना मी आणि आशू एकत्र आलेलं?
शिवा, पाहिजे
तेच कसं बोलतोय तू?
ना?
आणि तू फक्त आम्हाला सांग, तुझ्यासाठी ना आम्ही काय पण करायला तयार आहे.
काय पण?
हा, मग मी सांगते ते ऐका, इकडे.
अरे शिवा तेरे लिए कुछ भी, शिवा कुछ भी, तू सिर्फ बोल. हा
शिवा, तू जसं सांगितलं ना तसं सगळं परफेक्ट करतो.
भाई, आम्हाला फक्त तू आणि आशू असे एकत्र आलेले पाहिजे.
मला सांगा आता आता काय करायचं?
गुरुजी, आहे ना मुहूर्त या महिन्यात? मुलीच्या पत्रिकेनुसार याच महिन्यात व्हायला हवं लग्न म्हणाला होतात तुम्ही.
बघा ताई, ह्या महिन्यात फक्त एकादशीचा मुहूर्त चांगला दिसतोय.
एकादशी म्हणजे 2 आठवड्यातच.
हा
हो.
गुरुजी, महिन्याच्या शेवटला मुहूर्त असेल तरी चालेल, म्हणजे तयारीला थोडा वेळ मिळेल ना.
ह्या महिन्यात नाही ना तर मग एकदम मार्च महिन्यातच मुहूर्त आहे का?
सुजाता, अगं तू काळजी कशाला करतेस? आपण सगळे एकत्र मिळून करूया ना. हं, हे बघ, आशू जसा माझा मुलगा आहे तसं नेहाही आमचीच आहे. एकत्र मिळून केलं ना की होईल बरोबर सगळं. चांगला मुहूर्त नको घालवायला त्यासाठी.
हो मावशी, आईचं बरोबर आहे. लवकर सगळं करून मोकळे होऊयात ना. गुरुजी, ही तारीख काढून ठेवा आमच्यासाठी, दुसरं कोणतंही लग्न घेऊ नका.
हो हो, मी लग्नासाठी जे साहित्य लागतं ना त्याची यादी पाठवतो, तेवढं तुम्ही आणून ठेवा. ठीक आहे?
हो.
येऊ मी?
हो या.
एकादशीचा मुहूर्त आता.
हो.
येतो.
सुजाता, अगं काय झालं?
अगं नेहाला एकटीने वाढवलं ना मी, सगळे दिवस डोळ्यासमोरून गेले आणि हे सोडून गेल्यावर माझं काय झालं ते माझं मलाच माहितीये.
सुजाता, आता जे झालं ते झालं, आता चांगलं होतंय ना, मग मागचं सगळं विसरायचं. कंबर छान कसायची कामांसाठी.
सगळं व्यवस्थित होईल ना ग?
मी समजू शकते, मुलीचं लग्न म्हणजे असं होतच, होईल व्यवस्थित.
मावशी, तू नको काळजी करूस. आणि नेहा लग्न करून कोणा परक्याच्या घरी थोडी जाते, आपल्याच घरी येते ना. आणि नको टेन्शन घेऊस, आम्ही आहोत ना तिच्यासोबत, मी आहे.
चला, खूप काम आहेत, काम करायला घ्या सगळ्यांनी.
हो अगं, पत्रिकेचं बघायचंय, ते डिझाईन मी ऑनलाईन बघते आणि तुला पाठवते. आई तू प्लीज सिलेक्ट कर, किती काम आहेत अजून.
आता बस्ता बांधायला घ्या.
हो. काकू, काही मदत करायची की तू केलंयस?
झालंय सगळं. कुठे गेले सगळे? जेवायला वाढायचंय. आहो संपदा ताई, जेवायला वाढायला घेते.
हो हो, पण ओरडतेस कशाला आणि स्वतःला त्रास करून घेतेस?
अगं मग सांगून कोणी ऐकणार आहे का? आपण फक्त ओरडायचं, ज्याला जे हवंय ते करणारच.
कळतंय ना काय म्हणायचंय तुला?
भाऊ, बरं झालं तुम्ही आलात, मी जेवण वाढायला घेते.
चला. एक मिनिट.
जेवायच्या आधी मला तुमच्या सगळ्यांशीच एक गोष्ट बोलायची. जेवणाच्या टेबलवर तो लग्नाचा विषय पुन्हा काढू नका. तुम्हाला माहिती आहे मला ते काही पटलेलं नाहीये, त्यामुळे तो लग्नाचा विषय पुन्हा पुन्हा काढून वातावरण बिघडलेलं नकोय मला.
ठीक आहे, नाही काढत विषय, पण मला एक सांगा, आशूने जर या लग्नाला होकार दिला तर तुम्ही काय कराल?
काकू, तुला जर एवढा कॉन्फिडन्स असेल ना तर आम्हा सगळ्यांना पण कॉन्फिडन्स आहे. डंबो लग्नाला होकार नाही देणार.
संपदा, तू लहान आहेस, ह्या सगळ्यात पडू नकोस.
ठीक आहे गौर्मिला, ठीक आहे, पण जर आशूने होकार दिला तर तुम्ही सगळे या लग्नाच्या तयारीत सहभागी व्हाल, हो ना? काय उर्मिला, जर ते दोघंच या नात्याला तयार असतील तरीही तुम्ही हरकत घेणार आहात का हो? ठरलं तर मग, जर आशूने या लग्नाला होकार दिला तर तुम्ही सगळेजण या लग्नाच्या तयारीत सहभागी व्हाल. चला जेवायला जाऊया.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.